आणि थोडंसं शेअर करावं म्हटलं की सध्या पावसाळ्यामध्ये शेळीपालन करताना काय काय हाल होत आहे तर मी अगोदर एक दोन व्हिडिओ स्ट्रीम केले होते बट त्याच्यामध्ये व्यवस्थित रिस्पॉन्स आला नाही तर हे दुपारी वाजले, चा, वाजले तर आता दुपार नाही संध्याकाळ झाली म्हणायचं साडेचार वाजले तर पाऊस काय थांबला नाही इकडे जवळपास एक महिना झालं पावसाचे संततधार कंटिन्यू सुरूच आहे आणि अशा वेळेस जरा शेळ्यांचा आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय होतं की शेळ्यांचे जे काय पिल्लं वगैरे आहेत त्यांच्यासाठी ना आजारी पडतात ते अशा वातावरणामध्ये जास्त करून तर त्यांना हिरव्या चाऱ्याबरोबरच सुका चारा देणं खूप फायदेशीर राहतं तर तोच आम्ही सुक्या च्याच्या इकडे एवढा मोठा लॉट करून ठेवलेला आहे आणि हा सुका चारा प्रत्येक शेळीपालन जो काय करतं त्याच्याकडे हा सुका चारा असलाच पण नाही तर अशा ऐन व्यक्ती मीन्स ऐन वेळेस अशी तारांबळ उघडली आहे पाऊस वगैरे हो जर आला तर खूप अडचण येऊ शकते आणि फक्त तुम्ही हिरवा चारा टाकून नाही चालत तर सुका चारा सुद्धा टाकावा लागेल तर असा गव्हाणीमध्ये हे टाकावं लागेल सर्व काही ओके आणि इकडे जे आहे त्या जवळपास सगळे जे शेळ्या आहे ते, ते उस्मादे उस्मानाबाद आहेत काही शिरोय आहे तुम्हाला ह्याच्यातच एक बोकड दिसेल सध्या तर याच्यामध्ये बोकड नाही आहे ते दुसऱ्या कप्प्यात आहे आणि बऱ्यापैकी शेळ्यांनी जे काय मी त्यांना खायला टाकलं होतं ते खाऊन घेतलं आहे शेळ्यांनी पण काही शेळ्या इथं रवंत करत बसलेल्या आहेत आणि पावसामुळे पण त्यांचे हे झाले म्हणजे व्यथा व्हायले तर सध्या पावसाने थांबायला पाहिजे कारण इकडे एकतर पाऊस येणं झाला आहे आला तर खूपच कमी नाहीतर कंटिन्यू राहतोय की जेणेकरून हे सगळं कोकणासारखं वातावरण झालं एक महिना ऊन नाही आहे इकडं डाऊन होते आणि जे काय बोकडं पिल्लं पण आहेत त्यांची पण तब्येत डाऊन होते आणि जे कळडो किंवा पाठवू आम्ही सहा महिन्या लिहतोय त्याच्यासाठी आम्हाला एक दोन महिन्याचा कधी कधी एक्स्ट्रा वेट करावा लागतो कारण जर त्यांची व्यवस्थित तब्येतच नसेल तर शेळ्यांचे हे होते म्हणजे त्यांना जास्त मार्केट व्यापारी येतो किंवा जे कोणी बोकड वगैरे घेऊन जात आहे ते लगेचच भाव कमी करून घेतात म्हणजे हा थोडक्यात नुकसानच आहे तर शेण्यांसाठी सुद्धा एकदम व्यवस्थित वातावरण असणं खूप गरजेचं आहे आमचा इकडचा हा विका विकण्यासाठीच ठेवलेला आहे आणि ह्याच्यातले जवळपास जे काय कर्ड वगैरे आहेत ह्याच्यामध्ये पाटील उकडं पण आहेत आणि त्यांचं वजन वीस बावीस पंचवीसच्या किलोच्या आसपास आहे पण साधारणतः तसंच वजन झाले की ते विकायला पडतं पण ह्याच्यातले काय काय तर तीन चार महिन्याचे जास्त पण असं जर पावसाचं वगैरे वातावरण राहत तर नक्कीच त्याचा तोटा आहे कारण याच्यामध्ये शेळ्यांना जास्त बाहेर फिरता पण येत नाही आणि दुसरं काय करतो त्याचबरोबर आम्ही इकडे कोंबड्या वगैरे पाळलेल्या आहेत थोडीशी जरा काय झाले पावसामुळे हे जे आम्ही वैरण केली होती गंज वगैरे त्याला एक कागदाला हे होल पडलं होतं त्याच्यामुळे ते, ते पावसा बुरशी वगैरे हो तर मग आम्हाला ते गंज उकलून तो चारा इकडे आणून ठेवावा लागला तर त्याच्यामुळे जरा शेडमध्ये तुम्हाला इकडं पॅक झाल्यासारखं दिसतंय पण ठीक आहे पाऊस कधी कधी उघडेल कारण इकडे हे झालं लोकांचं कारण चिकन खाण्यावर किंवा बॉयलर चिकनचा विश्वास उडाला आणि जे काय गवरान चिकन वगैरे असते आणि त्याची क्वालिटी जे असते ते ठिकाणी मिळत नाही परत मित्रांनो पावसाला सुरुवात झाली तुम्हाला शेडचा पाहुण्याचा आवाज येतच असेल परत एकदा पाऊस जोरात यायला आहे आणि हे काय बरोबर लक्षण दिस न झालं हो हे शेतामध्ये आम्ही जो काय चारा केलाय किंवा इकडे जे काय शिवरे वगैरे केले त्याच्यासाठी हे खूप फायदेशीर आहे परंतु मला जर ते वैरण वगैरे तिथून आणायचं असेल तर आम्हाला त्रास होतोय त्याचा बाकीचे पक्षीसुद्धा शेडमध्ये आले तर अशा सिच्युएशनमध्ये आम्ही काय केलं की के पावसाळ्यात शेळ्यांचे व्यवस्था करावी व्यवस्थित म्हणून आम्ही वैरण वगैरे वैरण नाही औषधं वगैरे आणून ठेवले तरी इथे शेळ्या वगैरे त्यांना स्वतःला उब लागाय म्हणून अशा बसल्या तर हे शेड पुरत संध्याकाळी नीट क्लीन करावंच लागणार आहे नाहीतर काहीतरी आजार व्हायला टाईम लागेल तर हे औषध वगैरे आहेत सध्या इथं फक्त एक दोनच बॉटल आहेत आणि हे औषध म्हणजेच हे टॉनिक वगैरे त्या सिस्टम्स आहेत किंवा बारके पिल्ला आहेत त्यांना एक डोस वगैरे हो द्यावा लागतो सारखा तर ती औषधे पित आहेत आणि बघा हे शेवरी लावण्याचा फायदा की आम्ही शेळ्यांना ही जी शेवरी लावली होती तर त्याचे फटे वगैरे आणून टाकतो तर शेळ्या त्या शिवरेचा सगळं पाला वगैरे आहेत आणि ते फटायला एक हे सुद्धा ठेवत नाहीत म्हणजे त्या लाकडाचं हे सुद्धा खायला लागले तर एवढे फायदे आहेत त्याचे म्हणजे शिवरे असू द्या किंवा मेथेगाच असू द्या किंवा काही शेळ्या एकदम तुटून पडते त्याचे बारके कर्डनला हा जर टाकला किंवा हरभऱ्याचा भुसा वगैरे आहे आणि आम्ही त्याचा एवढा मोठा ढिगारा केला तर शेळ्या नेहमी खातात ते आणि ह्याचे रिझल्ट पण खूप चांगले आहेत त्यामुळे तुमच्या एक शेडमध्ये ना ह्याचं एक हे असलं पाहिजे आणि खूप स्वस्त मिळते म्हणजे हे जे असेल हे फक्त आमचं पाच सहा हजार रुपयेमध्ये एवढं आलेलं आहे कारण इथले बरेचसे शेतकरी हरभरा वगैरे केल्यानंतर एकतर ते टाकून देतात किंवा यूज करत नाही तो गुसा पण हा जर तुम्ही शेळ्याने टाकला ना तर तुम्हाला ते त्याचे एक रिझल्ट एक वेगळेच मिळतील त्याची एक चकाकी असते किंवा बाकीच्या गोष्टी पावसाळ्यामध्ये तो कोरडा चारा नेहमीच लाभदायक आहे तर मित्रांनो तुमच्याकडे शंका वगैरे असतील किंवा तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करा आणि ते मॅसेज पण करू शकता किंवा व्हिडिओ जर चांगला वाटला तर तुम्ही लाईक पण मारू शकता आता एवढ्या पिल्लामध्ये फक्त हेच कळू राहिले जे की आहे पांढऱ्या कलरचं बघ हा तुम्हाला एक बोकड दाखवते की जे आम्ही देण्यासाठी वापरतो आहे ते कुठं आहे ते मला वाटतं खालच्या कप्यात आहे दुसऱ्याकडे आता परत एकदा थोड्या वेळाने निष्ठा येण्यासाठी वेरण टाकून हे करावं लागेल हां ते बोकड आहे ते तिकडं आहे तर चला मित्रांनो परत मी एकदा व्हिडिओ बनवतो मला वाटतं फॉरेक्झंटल जर मी स्ट्रीमिंग केलं तर त्याच्यासाठी जास्त एवढे लाईक येत नाहीत किंवा जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जात नाही तर मला परत नेक्स्ट टाईम व्हर्टिकल स्ट्रीमच केलं पाहिजे तर ते जे बोकडं आहे ते इथे बसले सगळे आज रवंत करायला पावसामुळे दुसरं त्यांना हालचाल पण करता येईल किंवा हे पण होईल चला बाहेर पण कसा सुरू आहे हे पण दाखवतो तुम्हाला परत शेडचा चे एक व्यवस्थित व्हिडिओ बनवणं थोडासा नेटचा आता ही बाहेर जे कोंबडी गेले ना तिथे एक शेजारचं कुत्र आहे ते डायरेक्ट ह्याच्यावर कोंबडीला पकडून जातं त्यामुळे शेडचं दार लावणं सध्या कड गरजेचं तर बाहेर बघायला पावसामुळे कसं झालायचं कल कंटिन्यू पाऊस सुरू आहे संततदार तर हा पाऊस लवकरात लवकर बंद होतो नाही तर मी पण आज जातो नाही आज कोंबडी घेणार नाही तर ही एक एवढी वैरणीचा गाडा लागतोय मित्रांनो तर चला दहा मिनटं झालेले आहे मी परत हे करतो व्हिडिओ बनवलं तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये हे करा थँक्यू बाय बाय की एक रेडी बाहेर राहिले तिला एक तेवढं नीट आता नाही